तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या या टेकपरू चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनाचे लाभार्थी असाल तर आता अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो बघा, आता या लाभार्थ्यांना हे संजय गांधी निराधार योजनाचे जे पैसे आहे व तसेच श्रावणबाळ निराधार योजनाचे पैसे आहे, तर आता मित्रांनो या महिन्यामध्ये म्हणजेच की आता दोनच दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो आता कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता मागच्या मा-, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितले होते की म्हणजे की आता नवीन जी आर आला होता, त्या जी आरमध्ये सांगितले होते की आता तुम्हाला हे पैसे डी बी टीने मिळणार आहे. तर मित्रांनो बघा, आता बऱ्याच लाभार्थ्यांना हे डी बी टीने त्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटपायला हे सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आता कोणत्या जिल्ह्यातील हे पैसे मिळ-, मिळणार आहे व कोणत्या जिल्ह्यातील हे पैसे मिळाले आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, अहमदनगरमध्ये अहमदनगर कर्जत तालुक्यामध्ये हे पैसे वाटप झाले आहे. बघा मित्रांनो, या लाभार्थ्यांना हे दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये मिळाले आहे. तर मित्रांनो त्यानंतर बघा, आता एक अशी सुद्धा कमेंट आली होती की सर आमचे हे आता म्हणजे की डी बी टी ॲक्टिव्ह नाही तर आम्हाला हे पैसे मिळणार का? तर बघा मित्रांनो, आता हे जर तुम्ही आता म्हणजे की नवीन जी आरमध्ये सांगितले होते की जर तुम्हाला हे पैसे मिळवायचे असेल तर तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह करावेच लागणार आहे. तर मित्रांनो जर तुम्ही तुमचा डी बी टी ॲक्टिव्ह केला नसेल तर मित्रांनो तुम्हाला पैसे हे मिळणार, पण आता हे कसे मिळणार बघा मित्रांनो, तुम्हाला आता या जी आरमध्ये म्हणजे की तुम्ही जर जी आर, जी आरमध्ये बघितलंच असेल तर मित्रांनो जी आरमध्ये असे सांगितले होते की तुम्ही डी बी टी ॲक्टिव्ह केलं तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप होणार आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला तुमचा D B T option active नसेल तरीही तुम्हाला पैसे मिळणार आहे, पण तुम्हाला हे प्रो-, जे पैसे आहेत ते तुम्हाला लवकर मिळणार नाही, जेणेकरून तुम्हाला तुमचे हे जे पैसे आहेत तुमच्या लाभार्थी योजनाचे जे तुमच्या तहसील ऑफिसमध्ये जमा होतील, त्यानंतर तुमचे तहसील ऑफिस अधिकारी आहेत ते त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर करतील. तर तुम्हाला या, या पेमेंटसाठी तुम्हाला हे तुमचा जे पैसा आहे तुम्हाला या पैशासाठी तुम्हाला वाटही पाहावं लागेल, टाईमसुद्धा लागू शकतो. म्हणून आता संजय गांधी निराधार योजनामध्ये नवीन जी आर स-, काढला होता, त्या जी आरमध्ये म्हणजे की तुम्ही ॲक्टिव्ह करा, डी बी टी ॲक्टिव्ह कराल तर तुम्हाला हे पैसे लवकर तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जाईल, अशी ही माहिती होती. तर मित्रांनो लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता हे पैसे वाटप होणार आहे. धन्यवाद.